हा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तेल आणलं का?
कुठं गेली?
ए घ्या उजवा,
खोबऱ्याचं तेल आणलं.
ए उजवा पाय घ्या आणि माझ्याकडे द्या.
ते आहे का सुधीर? पान ठेवा, दोघं बी नाव घ्या, दोघं बी नाव घ्या.
पानं ठेवा.
आता मी तर ऐकलंच नाही लग्न.
आता नाव घ्या आता.
आता लवकर.
आंघोळ जर करायची असेल, आंघोळ जर करायची असेल तर
आता नाव घ्या.
तर आ नाव घ्यायचं
दोघांनी नाव घ्यायची
नाही तर
नाही तर तसं
आंघोळ,
दिवसभर असत
थांबायचं.
नाही तर दिवसभर असंच
आतमध्ये चौकात बाहेर बी जायचं नाही.
ए जेजुरीला जायचंय की
तरी कॅन्सल, इथनं बाहेरच निघायचं नाही आता.
कॅन्सल.
ही काय रेष आहे? आणि ती नाव घेताना तुमचा आवाज कमी करा, त्यांचा आवाज येऊ द्या नाव घ्यायचा.
ए घे बाबा रिंकू फास्ट.
बाया फक्त गायत्री म्हणायची आपल्याला.
आय.
नाही.
ए घ्या घ्या.
हा सुरुवात.
भाजीत भाजी
लेडीज फर्स्ट.
अरे थोडंसं आहे की.
लेडीज फर्स्ट.
इकडे.
वहिनी तुम्ही घ्या.
नाही, त्याला म्हणलं भाजीत भाजी प्रीतीची.
नगरपासनं पेरला लसूण बाबा नगरला आणलं गेला गाडी बसून हिचं नाव घेऊन.
हा मग काय, आलाला रुखवत, रुखवता होता लसूण.
गाडीत नाही, चार सायकल वर बसून
नगर ते भवानीनगर पेरला लसूण, गायत्रीला आणलं गाडीत बसून.
नकोय लगे रुसून, नको रे नको रे.
आधी वहिनी लेडीज फर्स्ट घ्या नाव.
हा
लगेच रुसलो.
मोठ्याने.
करा ती.
वहिनी मोठ्याने.
माहेरी जोडले,
नाही असं कसं कुठं आता तर
माहेरी जोडले मायेचे मोती, करण रावांचे नाव घेते, जोडते नवीन नाती.
क्या बात है. चला चला ओके ओके.
घे दादा फास्ट.
करण भाग करण.
भवानीनगर ते लस भवानीनगर नगर नगर ते भवानीनगर पेर.
नगर ते भावनगर पेरला लसूण, गायत्रीला आणलं गाडीत बसून.
ओके हा चला बसन करा आंघोळ्या.
करा गड्या. ए बसा, तेल लावा, तेल लावा.
बसा खाली आता.
करा करा आंघोळ्या.
तेल द्या सायो.
थोडं नुसतं आहे, गाणं खोतू नका नुसतं.
खाली खाली
फक्त कानाला असं बोट लावायचं वल्ल वल्ल.
करंगळीने नाही करायचं है ना?
बसल्याव ना, ए बसा की आधी.
हम्म
लावाय.
करंगळीने
आधी बसा.
करंगळीनी करंगळीनी
असं.
हा
बसा खाली.
हा, हात लाव कानात.
अंगताय का त्यो करंगळीच आहे की
कानात लावू का?
हा
कानात कानात घालायचं बोट.
नुसतं थोडं थोडं आपलं.
बघ.
थोडंच करायचं.
बस तू आता.
हम्म
एकच का?
तू बस.
एकच कानात.
हा बस बस,
एकाच एकाच.
एकाच
तू बस. तू लाव गायत्री त्याला.
दोन्ही बी टाकू दे.
तो दोन्ही कानात टाक, कुर्र ऐकायचं
वाटीत करा अशी.
ए
कानात
नकोय
नको कान खाय
कानात कसं चांगलं
या या इकडं.
इकडं लावायचं का बाळा? पडेल्या पडेल्या.
असं
हात असं ए, ए, ए.
ए तू तसा थांब.
बाई त्यांना त्यांना ताप पडेल म्हणून बघितलं असं करतोय.
बस बस
ननद आहे, ननद ननद.
करा आंघोळ्या पटापटा आता.
मंडवळ्या सोड.
मंडवळ्या सोडा.
थांबा.
ए कुरवली न सोडा.
नाही नाही
मंडाळा नाही, तू तू बरा, तिच्या डोक्यावर पाणी टाक पाच तांबे.
मांडवळी सोडायची
आधी मंडवळी सोडायची.
आधी मांडवळ्या सोडायच्या,
हा
सोडा.
एक हाताने आता एका हाताने सोडायची.
आधी मांडवळ्या सोडायच्या.
सोड.
बया सगळं ते हाताने करायचं त्यांनी.
हा
मग
अन्याय ना.
हा एका जाग्यावर ठेवा, ती लागते त्या.
बाई तू सोड आता त्यांनी.
त्याने आता तू खाली बस.
नाही नाही,
गायत्री सोड.
वहिनी दोन्ही हात आपलं.
आपले दोन्ही हात वहिनी.
हा रा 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 पांडुरंगा.
नाही. हा, सुटला की पांडुरंग.
आता आधी गायत्री टाकायची.
थांब, नाही नाही, काहीतरी तू आधी त्याला पाच तांबी वत.
पाच तांबे अर्ध अर्ध वाटायचं,
तांबे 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 घे, तांबे घे मग ना.
ते तांबे घे, तांबे मग
उली उलीच
थोडं थोडं घे बाई.
डोक्या वाटायचं.
नाही नाही नाही, नका, नाही लय गरम.
पाणी गरम आहे जरा. हाय की.
नाही गार चालू आहे. अगं गार लागतंय, घेऊ का गार अजून?
ए तुला बघ रे किती सहन होतंय.
पाच पाच तांब्याने आंघोळ्या करा आणि बाथरूमात घुसून आंघोळ्या करा.
हा टाक टाक या थोडस एक तांब्या डोक्या वाटायचं, बाकी खांद्या वाटायचं.
खांद्यावर.
वत.
डोक्यावर.
हा घे खांद्यावर
हा घ्या फोटो, ए फोटो घ्या, फोटो घ्या.
फोटो काढा फोटो.
फोटो.
असं करायचं बाळा, असं असं हात लावायचा.
हात लावायचा असं पाणी होताना.
लाव. हा
ओके आता वाटते नवरी.
हा बस बस निघाल.
हा वत.
हा छान, गुड बॉय.
मग
ए रडू नको रे,
बघा हो, बघा ना किती प्रेमाने पाणी वाटतात.
गार लागते लेकराला.
बया
पाच झाले का दहा टाकशील बघ.
किती झाले किती झाले?
करण थोडस तोंड धू का तिला लावायचं.
आता पाणी वाटत तोंड पण धुवून दिलं पाहिजे ना.
क्लिप काढ, क्लिप काढ.
बस तू.
नाही नाही
नको, बाथरूमात तिला आंघोळ घाला बरं का.
असं राहू.
हा ए तू उठ आता, तू वत पाच तांबे.
ए वत आता. ह्यातलं वत.
बघ तिला भाजल बघ हळू.
हात लावायचा. हा डोक्यावर बी वत थोडं.
वतू दे की थोडं डोक्यावर असं बी तो डोक्यावर बी थोडस होत. भया त्यांनी किती प्रेमाने वाटलं, तू पण तसं होत ना.
आई ग रडायला लागली ग.
डोक्यावर टाक, इथं टाक थोडं.
डोक्यावर टाक डोक्यावर. पाच झाले का बघा. बाबा नाही सापे मग बाबा.
झालं का? हा ही ही घ्या.
काय दोघांच्या अंगावर पाणी आता नसतं ते
काय ए आंघोळ पूर्ण झाल्यावर, पूर्ण आंघोळ झाल्यावर.
असते किती सुपारी.
हा.